शिवराय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कॉपीराईट्स इमेजेस आपण कसे डाउनलोड करू शकतो. तुम्हाला जायचं आहे सुरुवातीला क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे जो आयकॉन दिसतो इथे क्लिक करून तुम्हाला डेस्कटॉप मोड ऑन करायचा आहे. डेस्कटॉप मोड ऑन केल्यानंतर तुम्ही इथं थोडंसं झूम करून बघितलात तर इथं मोरचं ऑप्शन आहे. त्या मोरच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मॅप्स, फ्लाईट आणि फायनान्स दिसतं. तर त्याच्या बाजूला तुम्हाला इथं टूल्स ऑप्शन आहे. टूल्स ऑप्शन्स तुम्ही क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला हे इथं तुम्ही बघा, हे ऑप्शन्स तुमचे जे दिसतात इथे ते तुमचे ऑप्शन्स ऑन होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मी दाखवतो की हा जो युसेज राईट आहे त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरच तुम्हाला creative common licence, creative common licence, commercial and other licence. तर क्रिएटिव्ह कॉमन लायसन्सला क्लिक केल्यानंतर तुमचा जो इमेजेस असतील, जसं की आता समजा जर तुम्हाला हेल्थच्या रिलेटेड इमे इमेजेस हवे आहेत की हेल्थ is wealth, तर मी असं टाकतो, किंवा हेल्थच्या रिलेटेड इमेज आहेत, किंवा नॅचरल, मी इथं टाकतो की नॅचरल हेल्थ प्रॉडक्ट्स किंवा नॅचरल हेल्थ प्रॉडक्ट्स, हे जर मी टाकलं तर इथे तुम्हाला भरपूर सारे इमेजेस इथं दिसतील. तर इथं तुम्हाला जायचं फक्त टूल्समध्ये, इथं जायचं युसेज राईट्समध्ये आणि इथं क्रिएटिव्ह कॉमन लायसन्स. यापैकी तुम्ही कोणतेही इमेजेस तुम्ही यूज करा, हे इमेजेस कॉपीराईट्स फ्री आहेत. तर हा इमेज यूज करण्यासाठी काय करायचं, समजा तुम्हाला आता काही घरगुती उपाय तुम्हाला सांगायचा असेल तर हा तुम्हाला तुम्ही पाहता इथे हा ओपन केलात तुम्ही, हा तुमचा जो इमेज आहे तो इमेज आहे तुमचा नॅचरल फ्री. ठीक आहे, तर तुम्ही हा इमेज पाहू शकता. जरा मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर हा एखाद्या वेबसाईटवरचा इमेज आहे, पण याला काही इश्यू नाही आहे. जर तुम्ही याला डाउनलोड करायचं असेल तर ह्याला फक्त प्रेस करून ठेवा, डाउनलोड इमेज येईल, डाउनलोड करा, तुमचा हा इमेज डाउनलोड होईल. आता हा इमेज कुठे डाउनलोड होतो, तुमच्या डाउनलोड सेक्शन्समध्ये हा इमेज डाउनलोड होतो. तुम्हाला मी आणखी एक इमेज करून दाखवतो. समजा मी आता इथे आहे की तुम्ही आता घरगुती टिप्सबद्दल काही असं उदाहरण देणार असाल तर मी एक उदाहरण घेतो आहे. तुमचा जो काही तुम्ही निवडलेला असाल, तुम्हाला जे काही इमेजेस क्रिएट करायचे आहेत त्या इमेजेस क्रिएट करण्यासाठी तुम्हाला नवीन नवीन गोष्टी तुम्ही करू शकता. जसं की आता मला बघा इथं फ्लिकर डॉट कॉम हा लायसन्सेबल आहे, मला हा इमेज घ्यायचा आहे, तर मी काय करतो, तर क्लिक करतो, डाउनलोड इमेज करतो, तर हा इमेज डाउनलोड झाला. तुम्ही याला ओपन करून पाहू शकता की तुमचा इमेज हा डाउनलोड झाला आहे. तुम्हाला जर सेव्ह करायचं असेल तर तुम्ही सेव्हसुद्धा करू शकता. आता मला काय करायचं आहे, समजा <clears throat> हे जे इमेजेस डाउनलोड्स केले त्याला तुम्हाला pixallab ॲपमध्ये ओपन करायचं आहे. हे तुम्ही कॉपीराईट्स इमेज आहेत, हे तुम्ही इझिली कुठेही वापरू शकता. आणखी एक तुम्हाला मी साईट्स दाखवतो, जसे की तुम्ही जाऊ शकता, समजा पिक्साबेवरती जाऊ शकता. पिक्साबेवरती गेलात, तुम्हाला तुमचा जो काही पिक्साबेवरती जो पहिला आहे तो तुम्ही ओपन केलात, इथे तुम्हाला जो काही तुमचा इमेज आहे, जसं की हेल्थच्या रिलेटेड नॅचरल हेल्थ, मी इथं टाकतो नॅचरल हेल्थ.
मी इथं नॅचरल हेल्थ टाकलं तर मी इथं ओपन केल्यानंतर मला इथं भरपूर सारे असे इमेजेस दिसतील जे नॅचरल हेल्थच्या रिलेटेड आहेत. हे तुम्ही पहा की नॅचरल हेल्थच्या रिलेटेड्स, आरोग्य चांगले राहण्यासाठी वगैरे वगैरे जे काय आहे ते त्याच्या रिलेटेड्स. तुम्हाला कुठला एखादा इमेज ह्याच्यामध्ये आवडला तर हे सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. जसं की आता बघा, <clears throat> मला आता इथे पहिला इमेज आवडला, पण हे काही काही पहिल्या इमेजेसला कसं की त्यांनी काय करतोय आता की इथे आलो तर इथे गोष्ट अशी असते, मी जर इथं डाउनलोड ऑप्शन्स केला तर तुम्ही इथं डाउनलोड करू शकता, तर तुमचं इमेज डाउनलोड होतं. हा इमेज जर तुम्हाला आवडला तर. त्यापेक्षा तुम्ही समजा जर तुम्हाला दुसरा एखादा इमेज आवडला असेल, समजा हा इमेज तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि इथे तुम्ही हा डाउनलोडचा ऑप्शन्सला क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे नॅचरल रिलेटेड्स तुम्ही पिक्साबे ॲपवरती सुद्धा वापरून तुम्ही इमेज यूज करू शकता. हे सुद्धा Copyright free images असतात. ह्याच्या व्यतिरिक्त पेक्सेल्स म्हणून आहे, तुम्ही क्रोमवरती गेलात आणि पेक्सेल्स म्हणून सर्च केलात तर पेक्सेल्सवरती गेल्यानंतर सुद्धा <clears throat> तुम्हाला इमेज इथे टाकता येईल तुम्हाला की नॅचरल हेल्थ असं म्हणून टाका. तुमचा जो काही कीवर्ड असेल, आता मी फक्त इथं हेल्थच्या रिलेटेड टाकत आहे. <coughs> जर तुम्हाला तुमचा जो कीवर्ड आहे त्या कीवर्डच्या रिलेटेड तुम्ही तसे टाका. आता जसं समजा हा इमेज असा आहे नॅचरल हेल्थच्या रिलेटेड, मी इथं प्रेस करून ठेवतो, डाउनलोड करतो तर डायरेक्ट डाउनलोड होतं, किंवा इथं तुम्हाला डायरेक्ट फ्री डाउनलोड आहे तर तुम्हाला इथं ते डोनेट करायला मागतं. ठीक आहे, तर तुम्ही प्रेस करून डायरेक्ट डाउनलोड करून घ्या, तुम्हाला तो इमेज डाउनलोड करून मिळेल. तुमचा आता कीवर्ड्स तुम्हाला तुम्हाला दुसरा एक कुठला कीवर्ड टाकायचा असेल, समजा तुमचा स्टडीच्या रिलेटेड कीवर्ड असेल तर तुम्ही गव्हर्नमेंट स्टडी वगैरे पण तुम्ही टाकू शकता. मी जर आता इथं फक्त स्टडी टाकलं तर स्टडीच्या रिलेटेड्स जेवढे काय तुमचे इथे इमेजेस दिसतील की जर स्टडी करायचं कसं करायचं काय वगैरे, तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, इथं तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे तर डाउनलोड बटनला, मग हे सगळे इमेजेस तुमच्या मोबाईल्समध्ये डाउनलोड होतात. आता ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की तुम्ही पिक्सेल ॲप, आता बघा हे कुठे डाउनलोड झाले, तुम्ही इथे आलात तर तुमच्या डाउनलोड सेक्शन्समध्ये हे डाउनलोड्स होतील. मी आता जातो पिक्सेल ॲप ॲपवरती. पिक्सेल ॲप ॲपवरती गेल्यानंतर मी इथं पिक्सेल ॲप ॲपवरती गेल्यानंतर पहिल्यांदा काय होतं बघा, मी काय करतो की आता इथं जातो मी जनरली पिक्सेल ॲप ॲप जो मी डाउनलोड करून आधीच ठेवलेला आहे. तर इथे मी काय करतो की इथं ऑलरेडी माझा तो चालू आहे तर मी इथे एक्झिस्ट करतो. आता बघा मी इथं बघा मी काय करतो आहे की पिक्सेल ॲप ॲप ओपन करतो आहे. पिक्सेल ॲप ओपन केल्यानंतर मी पहिल्यांदा साईजमध्ये जातो. साईजमध्ये मला ज्या साईजने इमेज बनवायचं आहे, मी जनरली यूट्यूबचं थंबनेल वापरूनच इमेज बनवतो किंवा मग तुम्ही स्क्वेअर टाईपमध्ये पण इमेज असे बनवू शकता. मी इथे करतो आता यूट्यूबचा थंबनेल वापरून.
तुम्ही ब्लॉगरसाठी करणार असाल तर कोणतं इमेज साईज तुमच्यासाठी प्रेफर राहील त्या इमेज साईजनुसार तुम्ही करू शकता. मी इथं यूट्यूबचं थंबनेल्स म्हणून मी प्रेफर करतो तर तुम्हाला असे भेटेल. आता इथं तुम्ही करू शकता. आता बघा, तुम्हाला जे इमेजेस तुम्हाला वापरायचं आहे ते तुम्ही डायरेक्ट इथं प्लस आयकॉनला क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन जे रिसेंट जे इमेज जे डाउनलोड झालेले असतात ते डायरेक्ट इथे झालेले असतात. तर ते काय करायचं, समजा मला तुम्ही आता हा नॅचरल टिप्सच्या रिलेटेड तुम्हाला पाहिजे, मी आता हा इमेजेस घेतला, मी इथं क्लिक केला तर तुम्हाला काय करायचं आहे की हा इमेज तुम्हाला इथे सेटअप होईल असं लावायचं आहे. तुम्हाला ह्याला रिमूव्ह बी जी करायचं असेल तर अजून एक गोष्ट सांगतो, जर बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा असेल ह्या इमेजचा तर तुम्हाला पर्टिक्युलर काय जावं लागेल, क्रोममध्ये जावं लागेल, रिमूव्ह बी जी करावं लागेल. रिमूव्ह बी जी केला तर रिमूव्ह बॅकग्राऊंड्सला गेल्यानंतर तुम्ही इथे इमेज अपलोड करायचं. अपलोड केल्यानंतर समजा आता मी बघा काय करतो की हा जो आहे हा इमेज मी सिलेक्ट करतो आहे आणि तर डन करतो आहे. डन केल्यानंतर मला इथं डाउनलोड्स करतो आहे तर मला हा पूर्णपणे ह्याचा इमेज बॅकग्राऊंड रिमूव्ह झाला. आता मी काय करतो, हा इमेज मी तुम्हाला कंपॅरिझन दाखवतो की जो मी डाउनलोड केला होता. मी इथं फ्रॉम गॅलरीला जातो आणि इथं बॅकग्राऊंड्स केलेला मी इथे इमेज इथं ठेवतो. तर तु तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये जो बॅकग्राऊंड झाला होता रिमूव्ह, त्या ठिकाणी तुमचा हा व्हाईटचा जो बॅकग्राऊंड आहे तो पूर्णपणे रिमूव्ह झाला. मी याला डिलीट करून टाकतो आणि हा इथंच ठेवतो. ओके, आणि मी काय करतो की समजा इथं बॅकग्राऊंड रिमूव्ह केला आणि मी इथं लिहितो जे टेक्स्ट आहे ना, जे ऑलरेडी माझं इथं टेक्स्ट आहे, तर मी इथं लिहितो की नॅचरल, ते काय तुमच्या रिलेटेड तुम्हाला असं वाटतं, नॅचरल आरोग्य टिप्स असं काहीतरी मी लिहिलं समजा, नॅच आरोग्य टिप्स नैसर्गिक लिहितो, नैसर्गिक आरोग्य टिप्स मी आता हे लिहिलं. हे तुम्ही जरा व्यवस्थित असेल तर मॅनेज करा, ठीक आहे. नैसर्गिक आरोग्य टिप्स किंवा मग तुम्ही खोकला थांबवण्यासाठी घरगुती उपाय वगैरे जे काय असेल तुमचं जे काय आहे ते तुम्ही इथे मॅनेज करू शकता. जसं की आता नॅचरल आरोग्य टिप्स मी इथं लिहिलं. आता हा इमेज मी डाउनलोड करतो. समजा याचा बॅकग्राऊंड्स मला चेंज करायचा तर मी कलर्स पण चेंज करू शकतो. नॅचरल आरोग्य टिप्स, ओके, हे दिसतं ना, असं दिसतं. मी फक्त हे दाखवण्यासाठी करतो, तुम्ही याच्यापेक्षाही अजून क्रिएटिव्ह इमेज तुम्ही बनवू शकता, ठीक आहे. किंवा मग तुम्ही इथं हेडिंग द्या की बाबा घरगुती उपाय किंवा सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपाय. तर मी समजा मला अजून एक लिखाण करायचं आहे तर काय की समजा मी इथं प्लसमध्ये गेलो आणि इथं टेक्स्टमध्ये गेलो आणि इथं सर्च केलं आणि इथं लिहिलं मी की सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपाय.
उपाय. आता हे जर करायचं असेल तर मी ओके करतो. सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपाय. हे बघा, मी इथं क्लिक केलं, याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपाय. ह्याला तुम्हाला बॅकग्राऊंड्स वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही बॅकग्राऊंड्स टाकू शकता. समजा मी इथं बॅकग्राऊंड्स टाकला आणि ह्याला मी पूर्ण लेफ्ट आणि हे राईट पॅटर्न एडिट करतो तर हे तुम्हाला असं दिसतं. बघ आता नॅचरल आरोग्य टिप्स हे तुमचं हे इमेज झालं. मी काय करतो, हे इमेजला सेव्ह ॲज इमेज करायला लागतं, इथं सेव्ह ॲज इमेज करतो. इमेज सेव्ह झाल्यानंतर माझा हा इमेज सेव्ह होतो, हा तुमचा ॲड दिसतो. तर मला काय करायचं आहे, इमेज तर आता सेव्ह झाला. मी काय करतो की हा इमेज मी माझ्या ब्लॉगिंग्सला किंवा त्याच्या, याला वापरू शकतो. मित्रांनो कसं आहे की बघा, तुम्ही नॅचरल्समध्ये गेलात किंवा तुम्ही तुमचा जो इमेज आहे, जसं की तुम्ही पाहू शकता तुमचा, अ, जो डाउनलोड झालेला इमेज आहे तो तुम्ही तुमच्या <clears throat> pixallab ॲपवरती, जसं की आता हे डाउनलोड झालेले आहेत, डाउनलोड, हां मी इथे pixallabला गेलो, हे तुमचं हे इमेज झालं. आणि हा इमेज तुम्ही, तुम्ही कुठेही वापरा, यामध्ये ना कुठलाहीच कॉपी राईट, अ, चा जो आहे कॉपीराईट क्लेम कुठंच येणार नाही आहे, कारण हा इमेज तुम्ही स्वतः क्रिएट केलेला पण असू शकता. दुसरी गोष्ट, हे घेऊन पण तुम्ही त्याच्यावरती थोडंसं लिखाणकाम वगैरे करून तुम्ही अशी इमेजेस तुम्ही वापरू शकता. हा टिप्स आणि ट्रिक्स कसा वाटला हा नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.